आपल्या वादग्रस्त विधानांमुळे चर्चेत असलेले माणिकराव कोकाटे यांचं मंत्रिपद काढून घेण्यात आलेलं आहे. त्यांना आता क्रीडा मंत्रिपद देण्यात आलेलं आहे, तर त्यांच्याकडे असलेलं कृषी मंत्रिपद हे दत्तामामा भरणे यांना देण्यात आलेलं आहे. ते नेमकं datta bharane यांनाच का दिलं कृषी मंत्रिपद, त्याचबरोबर माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा का झाला नाही, त्यांचं खातं का बदल करण्यात आलं, याविषयी थोडक्यात आणि सविस्तर जाणून घेऊयात. त्याचबरोबर datta bharane यांच्याकडे कृषी मंत्रिपद आता ते कसं चालवतील यावर सुद्धा बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आता पहिला मुद्दा, कृषी मंत्रिपद यांच्याकडनं का काढण्यात आलं, तर ते हे कृषी मंत्रिपदाला ओसाडगावचे पाटीलकी म्हणतात. हे ज्या विधान भवनामध्ये कायदे तयार होतात, शेतकऱ्यांसाठीचे धोरणं तयार होतात, त्या विधान भवनामध्ये विधिमंडळामध्ये हे त्या ठिकाणी रमी खेळताना दिसले. त्याच्यानंतर यांनी शेतकरी कर्ज काढतात आणि मुलांचे लेकराबाळांचे लग्न करतात अशी विधानं केली. यांनी शेतकऱ्याला भिकारी म्हटलं, यांनी शासनाला सुद्धा भिकारी म्हटलं. यामुळे फडणवीसांच्या सुद्धा नाकी नऊ आली या कृषी मंत्र्यांना कव्हर करता करता, आणि अजितदादांना सुद्धा यांना किती यांचे आजा बिजा तिजा झालं तरी सुद्धा हा माणूस ऐकायला तयार नाही अशी भूमिका घेतल्यामुळं त्यांना यांचा राजीनामाच घ्यायचा होता. परंतु सगळ्यात महत्वाचा मुद्दा पुढे घडला. पुढे काय घडला, तर सूरज चव्हाण यांनी छावाचे कार्यकर्ते असलेले किंवा छावाचे प्रदेशाध्यक्ष असलेले घाडगे यांना जी मारहाण केली आणि त्या मारहाणीचा संपूर्ण महाराष्ट्रातून निषेध झाला आणि ती मारहाण ज्या व्यक्तीला झाली तो व्यक्ती मराठा होता. ती त्या व्यक्ती त्या संघटनेकडे मराठा संघटना म्हणून बघितलं जातं आणि जातीय रंग असल्यामुळं माणिकराव कोकाटेंचा राजीनामा त्यांना घ्यायचा होता, परंतु माणिकराव सुद्धा मराठा आहेत, त्याच्यामुळे कदाचित त्यांचा राजीनामा न घेता त्यांचं खातं बदल करण्यात आलेलं आहे आणि ते खातं क्रीडा खात्यावर नाराज असलेले दत्तामामा भरणे हे त्या ठिकाणी कृषी खातं देऊन त्यांना खुश करण्यात आलेलं आहे आणि आपलं खातं जाईल म्हणून नाराज असलेले माणिकराव त्यांना क्रीडा खात्यावर त्यांची बोळवण करण्यात आलेलं आहे. हे त्या ठिकाणी एक मुद्दा लक्षात घ्या. दुसरा मुद्दा असा आहे की रोहित पवार यांनी हे रमीचं प्रकरण बाहेर काढलेलं आणि त्या प्रकरणावरनं जर का माणिकराव कोकाटे यांचा मुद्दा राजीनामा झाला असता तर रोहित पवारांची थोडी चर्चा वाढली असती किंवा त्यांना त्याच्यामध्ये श्रेय मिळालं असतं आणि ते श्रेय रोहित पवार किंवा शरद पवार गटाला द्यायचं नाही हे दादांनी त्या ठिकाणी ठरवलेलं होतं. दादांचा आणि भुजबळांचा कितीही केलं तरी सुप्त संघर्ष आहे आणि त्या सुप्त संघर्षामध्ये भुजबळांना खाली दाबण्यासाठी कोकाटेंना वरी काढणं हे दादांचं त्या ठिकाणी राजकारण असू शकतं आणि त्या दरम्यान त्याचसाठी ही कृषी मंत्रीपदाची संधी त्यांना दिली होती. परंतु कृषी मंत्रीपद त्यांच्याकडनं गेलं असलं तरी त्यांना आता मंत्रीपद त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि ते मंत्रीपद क्रीडा मंत्रीपद आहे. अशा पद्धतीने सध्याचं राजकारण त्या ठिकाणी सुरू आहे. आता पुढचा मुद्दा हा जो आहे तर दत्तामामा भरणे काय आहेत, तर ते तीनदा आमदार आहेत, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहिलेले आहेत पुण्याच्या आणि शांत संयमी व्यक्तिमत्व आहे, धनगर समाजाचे ते नेते आहेत. त्यामुळं हे सुद्धा सोशल इंजिनिअरिंग अजित पवारांनी या ठिकाणी साधलेलं आहे की एका धनगर समाजाच्या व्यक्तीला कृषी मंत्री पदाची जबाबदारी दिलेली आहे की ज्यांचे बॅकग्राऊंड हे शेती आहे, ज्यांना शेतीचा नांद आहे, छंद आहे. अनेक पत्रकारांनी सांगितलं की त्यांचा दिवसाची सुरुवात ती सकाळी शेतावर जाण्यापासून करत असतात, त्याच्यामुळे धनगर समाजाचं एक नेतृत्व आणि हर्षवर्धन पाटलासारख्या माणसाला सतत तिसऱ्यांदा पराभूत करून आमदार झालेले, सलग तिसऱ्यांदा आमदार झालेले दत्तामामा भरणे त्या ठिकाणी कृषी मंत्री झालेले आहेत. एक शांत संयमी माणूस कृषी मंत्री झालाय. खऱ्या अर्थानं माणिकराव कोकाटे यांचं कृषी संदर्भातलं कार्य चांगलं होतं, परंतु त्यांचे वादग्रस्त विधानही शेतकऱ्यांच्या भावना दुखत होते, त्याच्यामुळे त्यांना जावं लागलं. शेतकरी संघटनेनं भूमिका घेतली होती की माणिकराव कोकाटे यांनी कृषी मंत्री असताना केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांना एस टी बी टीचा जो कापूस आहे किंवा जेनेटिकल इंजिनिअरिंग जी पिकांमध्ये येणं गरजेचे आहे, पिकांचं उत्पादन वाढणं गरजेचं आहे, ते उत्पादन वाढण्यासाठी जे काय तंत्रज्ञान गरजेचं आहे किंवा इतर देशाच्या तुलनेत आपला शेतकरी जर तयार करायचा असेल तर त्या देशातलं जे तंत्रज्ञान आहे ते आपलं वापरलं पाहिजे. आणि याला नकारार्थी होती केंद्रीय कृषी मंत्री, त्यांना समजून सांगून एस टी बी टी तंत्रज्ञान कसं फायद्याचं आहे किंवा तंत्रज्ञान स्वतंत्र का गरजेचं आहे हे सांगितल्यानंतर ते सुद्धा झाले होते. याच्यामुळे कृषी मंत्री पद माणिकराव कोकाटे यांचं गेलं असलं तरी त्यांचं कृषीसाठी जे एकंदर धोरणात्मक बाबी ज्या होत्या त्या योग्य होत्या, परंतु त्यांचं जे तोंड होतं ते अयोग्य होतं आणि त्यांना ते पद गमावं लागलेलं आहे. ठीक आहे, शांत संयमी माणूस त्या पदावर आलेला आहे. परत आपण त्यांच्याकडे सुद्धा पाठपुरावा करू. शेतकऱ्यांसाठी, शेतीसाठी, मातीसाठी, संस्कृतीसाठी जे जे चांगलं करता येईल त्यासाठी दत्तामामा भरणे यांना आपल्या शुभेच्छा आहेत. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.